बघा, एका घनाचं पृष्ठफळ 864 चौसेमी आहे, तर त्याच्या बाजूची लांबी किती सर? साधी आणि सोपी गोष्ट, घनाचं पृष्ठफळ काढण्याचं सूत्र इथं लिहा. सूत्र आहे 6 गुणिला बाजूचा वर्ग. ओके, आता इथं पृष्ठफळ दर्शवलं, पृष्ठफळाच्या रकान्यात हे पृष्ठफळ लिहा 864 चौरस सेमी 6 गुणिला बाजूचा वर्ग, हे पृष्ठफळ काढण्याचं सूत्र समोर. आता 864 याला भागीला मित्रांनो हे 6, समोर एकटी आता ही बाजू आणि तिचा वर्ग. ओके, हा भाग द्या. 6 1 6 सर, उरले 2 झाले 26, 6 चूक 24, उरले 2 झाले 24, 6 चूक 24, समोर बाजूचा वर्ग. लेकरांनो, हे वर्गपथ घालवायचं म्हणजे ही संख्या वर्गमुळात. ह्या काही बारीक गोष्टी लक्षात ठेवा, म्हणजे एकटी समोर बाजू. आता 144चं वर्गमूळ 12 आणि हे उत्तर आलं सेमीमध्ये. का हो सर? तर हे पृष्ठफळ चौरस सेमीमध्ये आहे म्हणून ही बाजू सेमीमध्ये आली. अर्थात त्या घनाची बाजू आता आम्हाला मिळाली. त्या घनाची बाजू लेकरांनो, काही काही गोष्टी वहीमध्ये लिहून ठेवायच्या, पाठ करायच्या, गणितीय बारकावे, काही दंडक, काही पक्क्या ह्या गोष्टी स्मरणात ठेवा. त्या घनाची बाजू अर्थात 12 सेमी. ओके, आता इथं बाजूच विचारली तर त्या बाजूची लांबी, मित्रांनो 12 सेमी, हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.